देशात जीभ कापायची साथ आली. देशात जीभ कापायची साथ आली. मी तोंड लपवूनच फिरतोय, मी तोंड लपवूनच फिरतोय. न जाणे कुठल्याही क्षणी कापली जाऊ शकते माझी जीभ. न जाणे कुठल्याही क्षणी कापली जाऊ शकते माझी जीभ. रात्रभर झोपलो नाही, रात्रभर झोपलो नाही, जीभ कापली तर बोलणार कसा मी? रात्रभर झोपलो नाही, जीभ कापली तर बोलणार कसा मी? जीभ असताना तरी मी कुठे बोललो होतो, जीभ असताना तरी मी कुठे बोललो होतो. बोलण्याचा आणि जिभेचा, बोलण्याचा आणि जिभेचा काहीही संबंध नसतो. बोलण्याचा आणि जिभेचा काहीही संबंध नसतो. धन्यवाद.